नमस्कार, aakashamamarathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यात रात्रीच्या पावसाने तिघांचा मृत्यू, 78 जनावरे दगावली आणि हिंगोलीमध्ये एक, लातूरमध्ये एक, बीडमध्ये एकाचा मृत्यू. राज्यामध्ये 1 जूनपासून 126% पावसाची नोंद. यंदा 1040 मिलीमीटर पावसाची माहिती. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात गेल्या 3 महिन्यात चांगला पाऊस. राज्यातल्या सर्व धरणांमध्ये मिळून 79.92% इतका पाणीसाठा. गेल्या वर्षीच्या तुलनेत 13% अधिक सीए पाणीसाठा. मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या 7 धरणांच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस. या 7 जलाशयांमधील पाणीसाठा 96.93%वर. परभणीमध्ये ST बस गेली वाहून. वझूर बुद्रुक या गावी मुक्कामी असलेली बस वाहत जाऊन खांबाला अडकली. चालक आणि वाहक यांनी उड्या मारून वाचवला स्वतःचा जीव. मुसळधार पावसामुळे अजंठा लेणीत धबधबा प्रवाहित. निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. जळगावातल्या वाघूर नदीला मोठा पूर. नुकतीच डागडुगी करण्यात आलेल्या जळगाव संभाजीनगर रस्त्यावरचा वाहूर नदीचा पूल धोकादायक. जुन्या पुलावरून वाहतूक किती दिवस, ग्रामस्थांचा संतप्त सवाल. हिंगोली डोंगरगाव पुलाच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची NDRF कडून सुरक्षित सुटका. पुरात अडकलेल्या 2 ते 3 नागरिकांना बोटीच्या साहाय्याने वाचवले. मुसळधार पावसाने जालना येथील आष्टी सावरगाव रस्त्यावरील पुलावर पाणी, नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू. परभणीमध्ये झालेल्या पावसामुळे करपरा नदीला पूर. पुराचे पाणी बोर्डी शिवारात आल्याने एक जण पुरात अडकला. जिंतूर तालुक्यातील बोरी वस्सा रस्ता बंद. सोलापुरात निळकंठ नदीला पूर. पुरामुळे बार्शी ते येळशीकडे जाणारी वाहतूक ठप्प. संभाजीनगर सिल्लोडमध्ये ढगफुटीसारखा पाऊस. अनेक गावांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.